Terima kasih telah menonton! स्वामी समर्थ केंद्रामध्ये कीर्तन आणि प्रवचनाचा हा पहिला भाग तुम्ही पाहू शकता जर संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा असे कार्यक्रम रोज येथे घेण्यात येतात श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा श्रीरामचंद्र पूर्वेशाम असुलदैव श्रोतावंदाश्रीमर जय जय रघुवीर समर्थ जय जय रघुवर्थ जय जय देह काबीर आणि प्रश्न विचारलाय जन्माला तालायस भरपूर खायला चवीच खायला आनंदाने जगायला आणि मस्त झोपा काढायला का घ्या या व्यतिरिक्तच मेळालाच वेळ तर मोबाईल खेळायला का घ्या पोतेरू किती रात्र झालेली असते तरी पोल वादला की बघित कशावर आवडत नाही का लोक म्हणाले का पाच मिनिट फोन बाजूला झालेला चालत नाही पूर्वीच्या काळची माणसं मन म्हणायची काही तर संसार करायला प्रपंच मुलं बाळा वाढवायला आणि मुलं बाळा झाली की जीवनाचा सार्थक संपला विषय मग ती झाली म्हणून ती वाढवण्याकरता त्यांना मोठं करण्याकरता त्यांचं लग्न करू कार्य करून देण्याकरता आणि एक दिवस मरण्याकरता म्हणजे आला आला प्राणी जन्मास आला झाला झाला वाढला थोर झाला केला केला व्याप तो सर्व केला गेला गेला, बापुडा व्यर्थ गेला श्री या करता है? कशासाठी आहे तर देवी भागवताच वर्णन जर ऐकलं तर आपल्या असं लक्षात येईल कि देवर्षी नारद काही कथा त्यातल्या सांगतायत मूळ पुराण व्यासांनी लिहिलेला आहे आणि व्यासांनी देवी भागवत लिहिण्यामागचा हेतू काय तर व्यास दुःखी कष्टी आहे दुःख कशाच आहे तर देवी असं वर्णन आलंय कि ज्या मुलानं आपल्या आई वडिलांच उत्तर कार्य उत्तम केलेलं आहे त्यांनाच पुढे जायला मिळत आहे एक दोन नाही तर अठ्ठावन्न स्वर्ग आहेत आणि जवळ जवळ शहाऐंशी नरक कुंड आहेत माणसाला असं वाटतं कि आपण पटकन म्हणतो मृतात त्याला शांती मिळो त्याला मोक्ष मिळो स्वर्गात स्थान मिळव स्वर्ग एवढा सोपा नाहीये एकवे मृत्यू सोपा आहे आम्ही जे जगतोय ते जीवन सोपा आहे स्वर्ग सोपा नाहीये लोक म्हणाले स्वर्गात काय आहे कुणी बघितलंय बघितल्याशिवाय कळत नाही कारण म्हणून तर मणे मिळण्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि जो मरतो तो, तो पुन्हा स्वर्गात काय झालं हे सांगायला येत नाही पण जो देवी भागवत ऐकलेला आहे त्याला आहे स्वर्गात काही आठ नऊ महिने मी एकाच मंदिरात देवी भागवताची कथा सांगितली आणि त्यानंतर मी एक पुस्तक वाचलं होतं आत्म्या मृत्यूनंतर आत्म्याचा प्रवास हार डेंजर हार डेंजर थोडस वाचून ठेवून दिलं नको बाबा आपल्या कोळसेची बाजूच नाही ती म्हणून ठेवून दिलं पुढे वाचलंच नाही का कारण मनाला उद्विग्नता प्राप्त झाली देवी भगवतात की मनुष्य गेल्यानंतर तेराव्या दिवशी त्याला तेरा वरती जायला मिळत आहे वरतीच्या जा जाण्याच्या मार्गात सुद्धा वर्ष पुढची पूर्ती तोपर्यंत आकाशात वरच आहे पुरा स्वर्ग दिसलेला नाही किंवा अगदी स्वर्गद्वार सुद्धा नाही स्वर्गद्वार सुद्धा नाही मग अशा वेळेला वर्ष वर पाठवलेला माणूस हा म्हणतो आता माझ्या आता मी स्वर्गात जातोय स्वर्गात जातो का नरकात जातो कुणी ठरवलंय कारण जेव्हा देवी भागवत वाचलं ना तेव्हा असं लक्षात आलं की प्रत्यक्ष महर्षी व्यास व्यास उद्विग्न आहेत का कारण व्यास त्यांचे नातेवाईक आकाशात लोणपळताना बघितले महर्षी व्यास चार वेद सहा शास्त्र अठरा पुराणाचं सम्यक अज्ञान असलेला माणूस आहे स्वतः पुराणांचा रचयित आहे असं असताना सुद्धा या माणसानं पाहिलंय याला ज्ञानचक्षु आहे आणि त्या ज्ञानचक्षुणा त्याला बघित नाही की वरती माझे नातेवाईक लोंकळत आहेत मग मनाला वाईट वाटायला लागलं की अरे मी एवढा ज्ञानी आहे भगवंताचा भक्त आहे श्रीमद भागवता पुराण नाही ते मी लिहिलंय इतकं असून सुद्धा माझ्या नातेवाईकांनी असं लोंकळाव हो। मग तुमच्या आमच्याची काय कथा लोंकळायला काही हात टेकायला जागा मिळाली असेल की नाही काय म्हणायचं मी असं ना वाईट वाटायला लागलं माझ्यासारख्याचे नातेवाईक असे लोकळलेले म्हणून ते गेले ब्रह्मदेवाकडे विष्णुदेवाकडे देवा असं नाही उपयोगाचं माझे नातेवाईक लोंकळताना दिसतात काच पूर्वजांचं जेव्हा उत्तर कार्य कराल तेव्हाच तुम्हाला त्यांना पुढे जाता येईल पुढच्या मार्गामध्ये स्वर्गात जाणे म्हणजे स्वर्गद्वाराच्या आधीकडे अग्निश्वान नावाची एक जागा आहे एवढं डिटेल फक्त देवी भागवत वाचणारा किंवा ऐक कथा करणारच सांगू शकतो हा बाकी तुम्हाला एवढं डिटेल कोणी सांगणार नाही स्वर्गात काय आहे ते पण देवी भागवत हे एक असं पुराण आहे ना जे सगळ्या पुराणांचं सार आहे तेवढं एक वाचलं ते संपला विषयच पण वाचणं सुद्धा फार कठीण आहे मी ती कथा कशी केली आहे माझं मला माहिती नाही नऊ महिने एका मंदिरात लक्षात घ्या आमचे नातेवाईक एकतर का उत्तर कार्य केलेले नाही म्हणून उत्तर कार्याचा अधिकार मुला आहे जेव्हा मुलगा श्राद्धकर्म करतो तेव्हा पुढे जातो कोण पणजोबा लक्षात येते का एक पिढी पाठी जाते जेव्हा तुम्ही श्राद्धकर्म करता तेव्हा मुलगा जर श्राद्धाला बसलेला असेल तर वडील आजोबा आणि पणजोबा या तीन पिढ्या जातात ना मग जो ऍड होतो त्याच्या पाठीमागचा गळतो एवढं तर चालू आहे तंत्र आपल्या सगळ्यांना माहिती आहे हा जो गळणारा आहे पणजोबा या पणजोबाला पुढे जाण्याकरता अग्निश्वान नावाची एक जागा आहे या अग्निश्वान नावाच्या जागेमध्ये या जागे ना पुढे खच पडला या जागेत मृतात्म्यांचा पुढे जाता येत नाहीये का माहिती का कारण आत्मीयाची इतकीशी जरी इच्छा अपूर्ण राहिली असेल तर त्याला अग्निश्वानातच तात्काळात राहावं लागतं म्हणून पुढे जायलाच मिळत नाही त्याला अग्निश्वानातच राहावं लागतं मग मला सांगा आमच्या पूर्वजांच्या किती इच्छा अपूर्ण राहिल्या असतील कारण मुळात माणसाचा जन्म जन्म घेणे लागे वासनेच्या संगे त्याची झाली अंगी हरी रूप जन्मच वासन येत आहे मरण वासन येत आहे आयुष्य वासन येत आहे मग जन्म वासनेचा आयुष्य वासनेच मृत्यू वासनेत आणि वासना अतृप्त म्हणून पुन्हा जन्म वासनेतच मग अशा पद्धतीमध्ये अग्निश्वान नावाची जी जागा आहे या तुमचे नातेवाईक लटकत आहेत पुढे जाता येत नाही फार थोडी लोक आहेत जी पुढे गेली आहेत पण पुढे जाणारे सुद्धा आहेत ना या पुढे जाणाऱ्यांमध्ये शहाऐंशी नरक नरक आहेत शहाऐंशी नरक या एकेका नरकात आत्म्याला खूप भयानक शिक्षा आहे आणि नरकापेक्षा भयानक ती अठ्ठ्याऐंशी काही नरक कुंड आहेत ती आणि मग स्वर्ग आम्ही अपेक्षा करायलाच नको स्वर्गाची इतकं जर मार्ग कठीण आहे तर सगळ्यात पहिलं अग्निशमनापर्यंत पोहोचण्याकरता तरी आपल्या उत्तर कार्य करायला मुलगा हवा म्हणून पूर्वीच्या काळची माणसं म्हणायची की देह मुलगा व्हायला हवा म्हणून मुल। मुलगा हवा पूर्वीच्या काळची माणसं म्हणायची ना मुलगा मुलगी मुलगी झाली की काय तोंड व्हायचं लोकांचं नको मुलगी कारण मुलगी उत्तर कार्याचे अधिकारी होत नाही ना आजकाल लोकांनी धारबंदच सोडला आहे मुली पण उत्तर कार्याला बसतात मुली तिकड पर्यंत का मी माझ्या बापाची कुलतीय के पण जे करायचं नाही त्याचा अट्ट का करावा आजकाल लोकांचं ते काय म्हणतात करा म्हटलं की करणार नाही नको करू म्हटलं हे सध्याचं वातावरण आहे आजकाल मुली पण स्पर्धेत वडिलांचं म्हणे उत्तर कार्य मुलगा नाही आहे पण ज्याला मुलगा आहे त्यालाच उत्तर कार्याचा अधिकार आहे आणि जो मुलगा आपल्या वडिलांचं उत्तर कार्य करतो त्यांना अग्निश्वानापर्यंत तरी पोचता येतं पुढचा मार्ग त्याच्या त्याच्या प्रारब्धावर कर्मावर अवलंबून आहे पण हा सगळा मार्ग सुकर होण्याकरता जे कार्य भगवत कृपेच करायला हवंय ते माणसं करत नाही म्हणून आज कबीर महाराज संतापलेत चिडलेत आणि अतिशय रागाने हद्वेगाना विचारतात काही को कोर्घ धरू आधी का जन्माला आलास अरे मानसा मानसा कधी का, का तू माणूस बहिणाबाईंची कविता आहे कधी तुला माणूस होता येणार आहे दोन पाय दोन हात नाक कान डोळे म्हणजे माणसाचं लक्षण आहे का माणसाची माणूस असली पाहिजे किंवा माणसाच ध्ये कबीर महाराज म्हणाले की श्याम सुंदर की सेवा चुकी कुपजतक घेऊन मरो जन्माला येऊन जर माणसाला भगवंताची सेवा करायची नसेल तर जन्माला आल्याला नाही असं म्हणणं मोठं धाडसाचं आहे मी जर म्हटलं तुम्हाला काही को, को दे हजार तुम्ही म्हणाल वैज्ञानिक डोके लितजा तुम्ही कोण विचारणार आहे काय को दे म्हणून आहे की नाही पण इथून बाजूला झाल्यावर जोपर्यंत माझ्या तुम्ही मी नारदांच्या गादीवर उभी आहे तोपर्यंत हा अधिकार आहे कबीर संताple होता जर तू माझा तुला माझ्या देवाची सेवा करायची नसेल मुळात तुझा जन्मच असा आहे मातेच्या देवाला म्हणतो जेव्हा जेव्हा बाहेर काढतो तू इथून पण बाहेर आलं नवेच कोण देशा अवस्था मनुष्याचा जन्म आणून त्याला प्रत्येक गोष्टी मी आणि माझ्या आट्यावरच

महाराज म्हणतात की बाबा रे कोठिल दे, मी कोण मी कोण मी मागत नाहीये देवाकडे कारण महाराज तर डोकलीत पांडुरंग घेऊन फिरत होते देव घ्या कोणी देव घ्या ऐकता घरापासून लोकांनी दारा लावून घेतली लोकांना देऊ नकोय देवाची कृपा मात्र हवी माझ लागे दुःख व्हावे ऐसे कोणी भावे ना जीवे तुकाराम महाराज म्हणाले दुःख कुणालाही नकोय लोक म्हणतात दुःख काय मागायचंय ते ऑलरेडी आहेच आमच्या जीवनात सुखाविलाशी जिवे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सुद्धा अगदी दिवसाची रात्र जीवाच माणूस रक्ताच पाणी करतोय का फक्त आणि फक्त सुख मिळावं पण त्या सुखाची इतकी दुय्यम दर्जाची आहे की कोणा एका गोष्टीने माणसाला सुख होण्यासारखं नाहीये मी मोठा मी काय ते करतो मी ऐंशी हजार रुपये कमवतो म्हणून घरात पैसे येतात म्हणून सगळे चार माणसं जपतात कोण तू रात्रीच झोपलेलं तुला देवानी उठवलंच नाही तर तू कुठं जाणार आहेस कामावर हा जो श्वास घेतोय आम्ही यातला एक श्वास जरी त्यानं कमी दिला ना तरी दुसऱ्या मिनिटाला हॉस्पिटल हा म्हणजे एवढे जे बहात्तर पडायला हवेत ते बहात्तरच हवेत ते शंभर चालणार नाहीत अगर साठही चालणार नाही या आणि यातलं काही जरी झालं ना तरी जीव कसावीस इतके पुरवणारा देव त्याच्याविषयी आम्हाला काही वाटू नये एक श्वासाला महाग झालेली माणसं बघा कोरोना काळात आपण बघितलाय लक्षात घ्यायचं देवाने मला काय दिले देवाने दिलं नाही अशी गोष्टच नाही आज मी जो कोणी आहे उभा आहे श्वास घेतोय काम करतोय हे त्याची लोक आहे पण जर देवाने काही दिलं हा प्रश्न आलाच तर मात्र एक काम करा मनाला एकच श्लोक सांगा ह देवाने मला काय दिलं हा बघतो ध्वनी परिसतो कानी पदी चालतो डोळ्याने बघतो ध्वनी परिसतो कानी पदी चालतो जिव्हेने रस चाधुरगीर वाचे आम्ही बोलतो बहुसाल काम करीतो विश्रांती उठतो ही ईश्वराची दया पंढरीनाथ महाराज यातलं एक ज्याला कमी आहे ना त्याला जाऊन विचारा देवाची कृपा म्हणजे काय आम्हाला एवढं तरी दिलंय मग आम्ही सुखी असायला हवं ना पण आमच्या सुखाच्या संकल्पनाच वेगळ्या या करता कबीर चिडले आणि कबीर म्हणतात ज्या देवाने तुम्हाला जन्म दिला डोळे दिले कान दिले हात पाय दिले उत्तम शरीर दिलं त्याच्याबद्दल कृतज्ञता जर मनात नसेल तर काही कधी हजारो मग बाबा काय जन्माला आलास लक्षात घ्या मनुष्य जन्माच कर्तव्य काय आहे किंवा मनुष्यानं काय केलं पाहिजे जन्माला येऊन भागवतात वर्णन केलंय जन्माद्यस्य यतोन्वयादि तरतश्चार्थेषु विद्यस्वराट् जन्माद्यस्य यतोऽन्वयादि तरतश्चार्थेषु विद्यस्वराट् तेने ब्रह्म आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकम् सत्यम् सत्यं का इयं प्रौरजन्तमनुपेतमपेतकृत्यं द्वे पायनो विरह कातर आजुभावत्रे तन्मय तातर मोभिनेदुस्तभूतहृदयं मुनिमानतोऽस्मिषि विभूषितकरान् विश्वोत्पत्यादिहेतवे तापत्रयम् श्री कृष्णा गोपाल कृष्ण भगवान भगवंताच्या कृपेनं काय होईल त्रिविदत्ता आपण म्हणते पळत नाही आणि मनुष्य हातच सोडून पळते